Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या आदिवासी सेलच्या राज्य उपाध्यक्षपदी इगतपुरी/त्र्यंबक तालुक्यातील प्रतिष्ठित नेत्यांची सार्थ निवड झाल्याबद्दल तालुक्याच्या वतीनं सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलं. या सोहळ्यात तालुक्यातील अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या, तसंच आनंद साजरा केला. यावेळी आमदार हिरामन खोसकर, राज्याध्यक्ष उदयभाऊ जाधव, गोरखभाऊ बोडके, संदीपभाऊ गुळवे, बाळासाहेब गाडवे, विष्णुभाऊ चव्हाण, हरिभाऊ चव्हाण, डॉक्टर महेंद्र शिरसाट, डॉक्टर जगताप, राहुल सहाने, प्रशांतभाऊ कडू, वामनभाऊ खोसकर, अनिल पढेर, दशरथभाऊ जमदडे, अरुण शेठ पोरजे आदींसह अनेक जिप पंचायत समिती सदस्य तसंच पक्षांचे पदाधिकारी तसंच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात उपस्थित सर्व मान्यवरांनी नवीन राज्य उपाध्यक्षांच्या निवडीबद्दल अभिनंदन व्यक्त केलं. तसंच आगामी काळात त्यांच्या नेतृत्वात आदिवासी समाजाच्या हितासाठी मोठं कार्य होईल असा विश्वासही व्यक्त केला. हा कार्यक्रम स्नेह, एकात्मता आणि पक्षनिष्ठा यांचं प्रतीक ठरलाय. यावेळी आमदार हिरामन खोसकर, जीप सदस्य उदयभाऊ जाधव, गोरखभाऊ बोडके, ज्ञानेश्वर लहाने, माजी जीप सदस्य संदीपभाऊ गुळवे, वामनभाऊ खोसकर, प्रशांतभाऊ कडू, बाळासाहेब गाडवे, सुनीलभाऊ वाजे, तुकाराम वारघडे, नारायण मामा वळकंदे, हरीशभाऊ चव्हाण, डॉक्टर महेंद्र शिरसाट, डॉक्टर जगताप, राहुल सहाने, विष्णुभाऊ चव्हाण, केरुदादा खतेले, लकीभाऊ गोवर्धने, मदन कडू, वसंतभाऊ भोसले, संतोषभाऊ वारुंगसे, बाळासाहेब खतेले, हुशार पाटील खतेले, अनिल पढेर, दशरथभाऊ जमदडे, अरुण शेठ पोरजे आदी राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी तसंच कार्यकर्ते उपस्थित होते. News bureau, Daksh Police News, Igatpuri.